Leo, good morning, good morning. इकडं तर अयो पिंकू तिकडं काल एक तोडलाच बरं का तू भाऊ. दाखव लिओ, लिओची लहानपणीची खेळणी. बस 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 बस, स्वावीत बस. मला नाही ते खेळणीला. इकडे चल. आज आणून एक वर्ष झालेत. मागच्या व्हॅलेंटाईन डेला आणला होता Leoला घोडा. किती छोटा छोटा पिल्लू होता आणलं तेव्हा. हम्म? आता केवढं झालंय घोड मग. हे Leo, एक वर्ष झालं तुला आणून बरं का. Leo भाऊ, Leo भाऊ, Leo भाऊ, Leo भाऊ, Leo भाऊ चावतोय. Valentine's day. अगं माझ्या बाळाने तर फुल खाल्लंय, तोंडात घेतलं. बस खाली, दाखव फुल. कुठे गेलं फुल? Valentine, happy Valentine's day Leo. Valentine's day. अगं माझ्या बाळाला हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. आमचं बाळ फुल पण खातंय. Leo तुला आणलं होतं तेव्हा किती पंचेचाळीस दिवसाचं होतं ना? म्हणजे आता किती झाले? तेरा महिने पंचवीस दिवस. तेरा महिने पंचवीस दिवसाचा घोडा येऊ घोडा. Happy Valentine's day Leo. चला आता जेवण करू आपण.
Happy Valentine Day.
Valentine time day Leo, happy Valentine's day.
Happy Valentine Day.
ना Leo, आंघोळ केली तर
मग त्याने आंघोळ केली ना.
किती छान छान दिसतंय माझं बाळ Leo. गार वाजलं Leo तुला.
Leo ची लहानपणीची खेळणी, ह्या Leo ची, ह्या Leo ची. Leo, happy Valentine's Day, happy Valentine's Day.
Thank you.
Leo, happy Valentine's Day. लय फुलं आहेत आपल्याकडं, लय फुलं आहेत आपल्याकडे. घे लिओ. चला आता Leo ला जेवण करायचंय. खाजू नको.
Leo जेवण.
अशा पकडतोय, चावणार आहे त्याला माशी.
माशा नको खाऊ रे लिओ, माशी चावण. हो जेवायला
चल बाळा.
चल, जेवायला चल.
अयो खाल्ली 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 मधमाशी खाल्ली. इकडे हो, इकडे इकडं.
जा तिकडं.
मधमाशी खातोय खुशाल, पागल लिओ.
चांगलं तोंड सुजन मग त्याला कलन.
लिओ मी चालले चालले, बाय. इकडे बस किथं, पागल. डिंग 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 डिंग.
ए पागल,
हे कोणाचं आहे? कोणाची खेळणी? हे खेळणी कोणाची? हा हिरो जेवायला घेतला वेळेला लय नखरे सुचत आहेत. ताण लागती, फिरायचं असते, माशा दिसत्यात.
गिळत नाही तसं,
हम्म नाटकं नुसते आपले.
गिळत नाही जेवण काय ना लिओ.
बस गपचूप खाली चल.
बस खाली, इथं माकड आलंय.
हम्म, असं लय भोला मासूम बनतोय. तोंड बघ त्याचं, गरीब. तू किती गरीब आहे आम्हाला माहिती आहे ना.
तेच ना.
आगाऊ. कोण आहे कोण आहे? थांब थांब, कोण आहे बाळा? कुठं पळतो? काय सापडलं? धावपळ चालू झाली याची. काय दिसलं काय ना. कोण आहे रे बावळ्या? चल जेवायला. कोण आहे खाली हो का उगाच चाललंय आपल्या हेलपटे?
चल चल इकडे. कोण आहे कोण आहे? पळाला पळाला Leo, Leo टिओ पळाला. चल तेवढं थोडं जेवण राहिले तेवढं करून घे, मग बस पळत. चल. कोण दिसलंय? कोण आहे कोण आहे? हा डॉग डॉग डॉग. Leo कुठे गेला Leo? काय दिसलं? इकडे चल चल. पळाला. कुठे गेला? तोडला का परत? मग मी रोज नीट करते पाईप, हे रोज तोडतोय पाईप.
Leo किती स्वच्छ दिसतोय Leo, छान छान. लय शॅम्पू लावलाय Leo ला काल. Leo चलो ये इकडे चल, तोडू नको ते. गप रे, ए गप भाऊ. आता आली झोप. खूप छान हवा सुटली Leo. हवा किती भारी सुटली Leo, इथंच गुंगायला लागलाय. गुंगला Leo गुंगला. झोप बाळा झोप. बरोबर बघत आहे. कुठून आवाज येतोय Leo? <laughs> त्याच्याकडे बघ.
पुढे
का कुठून? बोल ना, अय बोल ना. कॅमेरातून आवाज येतोय ना?
त्याला आज जा, आज जा आता. हो, बरोबर बरोबर.
त्याला किती कळायला लगेच. अगं माझं बाळ किती हुशार. <laughs> काहीतरी ना तिथं. पळाला आकाश कंदील घेऊन. Leo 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 खाऊ नको रे. छान आहे ना Leo ते, दे ना अजून चांगलं आहे ते, अडकून देऊ आपण. डोळे पुसू, डोळे पुसू दे. धरला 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 सोंड्याला. Leo भाऊ डोळे पुसू दे, चल. Leo लय वेळ झोपलाय का, आंघोळ केली तर आज. आणि Leo तगडक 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 तगडक. जा. कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय? चल बरं तिकडं चल. कुठं बसले?
लिवाला घेऊन बसले दिसते.
आवाज मोठा नाही होत याचा, अजून मोठा पाहिजे होता नाही का Leo? आता म्हण Leo Leo खाऊ नको खाऊ नको, ती मारीन. बस टेबलवर, सरकन टेबल बरोबर. Leo भाऊ पाडला.
फरशी पडशी नाही म्हणजे तिला शिकव
Leo काय करतोस?
शिकू खाई ना.
होय सुपली सुपली सुपली. Leo भाऊ, Leo भाऊ, म्हणजे Leo भाऊ.
रे सुकली थोडी.
ऐ छी गंदे. लिओ दात किती नाजूक आहेत तुझे, बापरे किती मोठाले दात आहे ते. कुतु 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 कुतु. Bye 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 bye. चल जेवण करायचं आहे आपल्याला आता. बस खाली, खाली बस. बैठो बैठो बैठो. चला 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 चला
ती केली त्यांनी आता.
चला. इव्हिनिंग वॉकला आलता. गमच बाळशी केली. आणि सु सुसू केलं का नाही लिओ? चलो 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 आले. चल माग वळून बघू तुम्ही आले का नाही. चलो चलो रे चलो. लिओ पाईप नको रे खाऊ. लिओ पाईप नको खाऊ. येडा झालास का काय? बिळं पडतील ना तसे, पाणी आलं कसं होईन. चलो लिओ बाय. अगं म्हणजे लिओ बाई कसा बसलाय मासा. लिओ अगं माझं बाळ. अय्यो दरवाजा उघडायला शिकलाय.
चल इकडं आणूस. चल चल चल
काय खातोस लिओ? दे इकडं चल, मला दे ऊस, चल मला दे, मला दे, दे इकडं, दे इकडं. धरला धरला. मला लाग ना मग लय मारीन मी.
चल.
मग मी बाजूला सरक, ते पळण तर तोंडाला लागन. दे इकडं. चालले मी, बाय. चालले चालले. ते ऊस खाणार आहे आता ते. दे रे, दे आमचा ऊस, ऊस दे आमचा. लाईट लागली ना, हसत राहा, कॅमेरे बघतायत. लिओ खाल्ला तेवढाच एक ऊस होता, ते पण खाऊन टाकलं बरं का. तेवढाच एक ऊस होता, ते पण खाऊन टाकला आता. त्याला घाबरायला ऊस आणलाय, तो तेच खात बसलाय. घाबरला तर नाही शहाणा. कोण आहे, कोण आहे? सिक्युरिटी, अय सिक्युरिटी.
Good night Leo, good night म्हण चल, गुड नाईट. सोनू मावशी लाका मारतोच ना, बोलतोय काहीतरी तो. गुड नाईट, गुड नाईट म्हणतो Leo, गुड नाईट. ती इकडून येणार आहे, ती इकडून येणार आहे ती. हो, पुढून आला लगेच, लगेच पुढून आला, स्वागत आला. चलो बाय, गुड नाईट.